मतदानाचा टक्का वाढावा यासाठी कराड दक्षिण व उत्तर प्रशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वतीने कराड परिसरात मतदान जागृती बाईक रॅलीचे आयोजन. स्वीप पथकाचा उपक्रम. सातारा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कराड दक्षिण व उत्तर स्वीप पथकाच्या माध्यमातून कराड परिसरात मतदान जागृती बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या बाईक रॅलीत स्वतः प्रांताधिकारी अतुल मेहत्रे, तहसीलदार विजय पवार, नायब तहसीलदार युवराज पाटील तसेच स्वीप पथकाचे कराड दक्षिण व उत्तरचे सुप्रिया पवार, प्रतिभा लोंढे, श्वेतांबरी अनगळ, सुनील परीट, महेंद्र भोसले, आनंदराव जानुगडे, गोविंद पवार, अनिल काटकर, ऋषिकेश पोटे, संतोष डांगे, प्रदीप बंडगर यांच्यासह प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते. प्रांताधिकारी अतुल मेहत्रे, तहसीलदार विजय पवार यांनी या रॅलीचे नेतृत्व केले. सात मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी सर्व सुजाण मतदार यांनी मतदान करून मतदानाचा टक्का वाढवावा व लोकशाही बळकट करावी असे आवाहन प्रांताधिकारी अतुल मेहत्रे यांनी केले. यावेळी तहसीलदार विजय पवार यांनीही मतदानाचा टक्का वाढवावा व मतदान करावे असे आवाहन केले. ही रॅली कराड तहसील कार्यालयापासून सुरू होऊन मेनपेठेतून दत्त चौक, चावडी चौक, कन्याशाळा, कृष्णा नाका मार्गे सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालय, सायन्स कॉलेज, बनवडी, ओगलेवाडी येथून कृष्णा कॅनाल, कृष्णा नाका व नंतर तहसील कचेरी या मार्गावरून काढण्यात आली होती. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
ऐका हो बोल, सर्वांना समान हो अधिकार, सर्वांना समान हो अधिकार. साथ देतील त्याला मतदार, साथ देतील त्याला मतदार. मताला करू नका बेकार हो जी, मताला करू नका बेकार हो जी जी. ऐका ऐका युवा मतदार, हा हा हो हो. ऐका ऐका युवा मतदार, देऊ आकार करू साकार, बलशाली भारत देश महान, बलशाली भारत देश महान. बाळगू मनी सदा अभिमान, बाळगू मनी सदा अभिमान. सर्वांनी करू चला मतदान हो जी, सर्वांनी करू चला मतदान हो जी जी.